आज गुरुवार तेरा जून दोन हजार चोवीस, संत अंतोनी पादुआचे स्मृती. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, मी तुम्हाला सांगतो, शास्त्री आणि परुशी यांच्यापेक्षा तुमचे नीतिमत्व अधिक झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. खून करू नको आणि जो कोणी खून करील तो न्यायसभेच्या दंडास पात्र होईल असे प्राचीन लोकांनी सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हाला सांगतो, जो कोणी आपल्या भावावर रागवेल तो न्यायसभेच्या शिक्षेस पात्र होईल. जो कोणी आपल्या भावाला अरे वेडगला असे म्हणेल तो वरिष्ठ सभेच्या शिक्षेस पात्र होईल आणि जो कोणी त्याला अरे मूर्खा असे म्हणेल तो नरकाग्नीच्या शिक्षेस पात्र होईल. यास्तव तू आपले दान अर्पण्यास वेदीजवळ आणत असता आपल्या भावाच्या मनात आपल्या विरुद्ध काही आहे असे तुला स्मरण झाले तर तिथेच वेदीपुढे आपले दान तसेच ठेव आणि निघून जा. प्रथम आपल्या भावाबरोबर समेट कर, मग येऊन आपले दान अर्पण कर. वाटेवर तुझी वादी तुझ्याबरोबर आहे तोच त्याच्याशी सलोखा कर, नाहीतर कदाचित वादी तुला न्यायाधीशाच्या हाती देईल, न्यायाधीश तुला शिपायांच्या हाती देईल आणि तू तुरुंगात पडशील. मी तुम्हाला खचित सांगतो, दमडीनी दमडी फेडीपर्यंत तू त्याच्यातून सुटणार नाहीस. चिंतन. इस्रायलाचा राजा अहाब याने एलियाचा पाठलाग केलेला होता. तो त्याला ठार मारू पाहत होता. मात्र कार्मेल पर्वतावर खऱ्या देवाचे दर्शन घडविल्यानंतर एलिया त्याच्याशी मैत्रीपूर्ण पद्धतीने वागतो, त्याला योग्य ते मार्गदर्शन करतो. माणसाला राग का येतो? सर्व काही आपल्या इच्छेप्रमाणे व्हावे असे प्रत्येकाला वाटते. अशात ही इच्छा जर स्वार्थाने बरबटलेली असेल तर रागाचा पारा वर चढत असतो. यातही ज्या गोष्टी आणि व्यक्ती माणसाच्या स्वार्थाआड येतात त्यांना तो प्रतिकार करू लागतो. त्यातून आदळ आपट, शिवीगाळ, मारामाऱ्या, सूडबुद्धी, कपट कारस्थाने ही फळं माणूस धारण करू लागतो. त्याचा अहंकार फुलत जातो. राग ही दुसऱ्याला चुकीबद्दल स्वतःला केलेली शिक्षा असते हे त्याच्या लक्षात येत नाही. माणूस मनातल्या मनात चडफडत राहतो. त्यासाठी राग कसा हाताळावा आणि तो कसा व्यक्त करावा याचे तंत्र शिकवावे लागतात. येशू त्यासाठी समेटाचे तंत्र शिकवतो. ख्रिस्त सभा आपल्यासमोर संत अंतोनीचे आदर्श ठेवतो. मी माझा राग कसा हाताळतो, तो कसा व्यक्त करतो.